Positive affirmationsपासून lullabyपर्यंतचा प्रवास. माझी आणि माझ्या बाळांची छोटीशी HealingJourney. मी ट्विन्स मम्मा. माझ्या दोन्ही मुली प्रीमॅच्युअर होत्या. सुरुवातीचे दिवस खूप कठीण गेले. त्यांना त्रास होत होता आणि सर्व काही नॉर्मल व्हायला वेळ लागला. त्या काळात मनात खूप भीती होती. पण एक गोष्ट ठाम ठरवली, मी त्यांच्यासाठी पॉझिटिव्ह बोलणं थांबवायचं नाही. मी दररोज त्यांच्याजवळ बसून हलक्या आवाजात म्हणायचे. हळूहळू त्या ओळी लोरी बनल्या. पण एक गोष्ट नक्की, माझ्या शब्दांनी मला आणि माझ्या बाळांना आधार दिला. शब्दांची शक्ती अमर्याद आहे हे अनुभवून पाहिलंय, म्हणूनच हे तुमच्याशी शेअर करत आहे. जर तुम्ही आई असाल किंवा आई होणार असाल तर नक्की प्रयत्न करा. तुमच्या शब्दांची ताकद तुमच्या बाळासाठी जादू बनून जाते. माझं बाळ समजूतदार, माझं बाळ खूप हुशार, माझं बाळ ताकदवान, माझं बाळ खूप विद्वान, थोडं खट्याळ पण प्रेमळ बाळ, सगळ्यांचं ते लाडकं बाळ, सर्वांवर ते प्रेम करतं आणि सगळ्यांचा मान राखतं, सगळ्यांची काळजी घेतं ते, हळवं प्रेमळ मायाळू ते. माझं बाळ स्ट्रॉंग बाळ, आईचं ते गोंडस बाळ, हसतं खेळतं स्वप्नात जातं, आईच्या कुशीत गोड गोड झोपतं.